गुड मॉर्निंग अशा तुम्ही आहेत ना च्या न्यू ब्लॉकमध्ये तुमचं स्वागत करतो चला आता उठल आहे हे आलं बघा आमचं कार्टून कार्टून आलं आहे बघा सकाळ सकाळचं इथं उठवायला मला मस्तपैकी आता आता उठलो आहे आता वळत पाहिलं दहा आता जाऊन आंघोळ करायची मस्त आंघोळ किनलो हे आंघोळ करून आलं आहे आपण आंघोळ करायला चला भेटू बघा भात उष्टा तिने खाल्लाय कसा खाल्लाय <laughs> कसा खाल्ला एकदा करू दाखव आणि आम्ही सुका बघा असे कस आता डाळ भात खाल्ला डबल सृष्टी खाल्ला आहे खरंच लागा आय ए काय काय अजून खायचं तुला काय काय खायचं सारखं ती सृष्टीच खायला खायचं खायचं संध्याकाळी कर किती दिवस खायचं किती दिवस खायचं फ्रीज घ्यायचं ना आपल्याला काय खाती पाहि काय खाते काय ते काय ते हा काय त्याचं नाव काय नव हर बार काय काय जाडू मारता येत नाही का तुला तू मारायला काय झाल मार ना मग जाडू मी मारतो तुझी तुला मारायला काय मार झालत नाकाच तू मार बघा मित्रांनो मी लॅपटॉप घेऊन बसलेलो जरा काम होत माझ तर हे मला म्हणते जाडू तू मार आता बोल ना काय मेचाल केल्यानं बोल दवा मिनटं बोलाय आणि कॅमेरामध्ये बोला? सगळं लव आज आम्ही आमच्या परम मित्र कैलास फुकळे यांच्या लग्नाचं कॅसेट बघत होतो असेल टाइमपास म्हणून तर बघायला बघा किती मंडळ आल्या एक दोन तीन चार आणि आमचा लव देव बघा कस <laughs> नाच एक जेवायला कोणाच रोज येत आहे काय केलं आज पिठलं पिठलं मटकी आज मला मटकी आहे काय केलं तो वा वाह वा वा, वा मस्त मस्त दाल भात पाणी चपात्या सगळ्यात वाला सगळ्यांनी त्याला पटापट मला खाऊ द्या कस लागते कस आहे चांगला ओके थँक्यू राज मटकी भात सोयाबीन आमच्याने केलंय आय कसं झालंय दाल भात एक नंबर खाल्लं तर खायला याय लागतंय खोट बोलायचं तुला कसं वाटतंय पप्पा जेव्हा बसला आता मी जेव्हा बसले आता आम्ही जेवून घेतो जॉबवरती आणि आता आपण घेऊ युनिफॉर्म वगैरे घालून एकदम टाकाटा भेटू आता आपण जायचं आधी आधीमध्ये काय होत आहे ते थोडंफार तर मित्रांनो टी शर्ट कसा वाचतोय एक नंबर आहे का नाही चांगला आहे का नाही सांगा आपण घेतला मित्रांनो एक नंबर आहे का नाही एकदम टाकाटा टी शर्ट घेतलाय ना आपण त्यासाठी भारी वाटते आपण तर मित्रांनो आज ऑफिसमध्ये आपल्या कामावरती आपण आज लॅपटॉप घेऊन आलेलो आहे आणि आज आपलं थोडंसं अपडेट करायचं त्याच्यामुळे वायफायवरती आलोय घेऊन बो काय होतं आहे काय नाही मित्रांनो हा आवाज येतोय तो पावसाचा आहे इकडे काहीच पाऊस नाही आहे आता पाऊस आला पाऊस बघू शकता मित्रांनो आता दिसणार तर काहीच नाही तुम्हाला पाऊस जोरात आला एकदम जोरात कतरणा दिसत असेल आता लाईटिंग मुळे दिसत असाल छत्री घेऊन चाललोय मित्रांनो आता छत्री होती म्हणून वाचतो आता लॅपटॉप वगैरे सगळं भिजलं असत तर मित्रांनो केलं सुकट झालंय फ्रेश चालवण केलं बाजरीचे भाकर आहे कांदा आहे ते घेऊया आपण खाऊन मस्तपैकी भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये लाईक करा शेअर करा तर मित्रांनो उद्याच्या ब्लॉकमध्ये भेटू लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटू उद्या